नमस्कार, आपली प्रॉपर्टी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही घेऊन आले तुमच्यासाठी 2 and 3 BHK luxurious flats, तेही मुंबई आग्रा हायवेपासनं फक्त 100 मीटरच्या अंतरावर. इथे आपल्याला अलॉटेड पार्किंग प्रोव्हाइड करून मिळते. एंट्रन्सला आपल्याला एकदम सुंदर अशी डोअर फ्रेम आणि एकदम उत्तम क्वालिटीचा डोअर हा प्रोव्हाइड करून मिळतो. हा आहे आपला 2 BHKचा लक्झरियस आणि स्पेशियस फ्लॅट. इथे आपल्याला POP fall ceiling हे पण प्रोव्हाइड करून मिळते. बाल्कनीत जाण्यासाठी आपल्याला फ्रेंच डोअर दिलेला आहे. आपला प्रोजेक्ट एकदम डेव्हलप्ड एरियात लोकेटेड आहे, जिथून आपल्याला जत्रा हॉटेल चौफुली आणि नाशिकचे सर्वात मोठे डीमार्ट हे फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर बघायला मिळते. सोबतच इथून आपल्याला हॉस्पिटल, कॉलेज, स्कूल आणि इतर सर्व फॅसिलिटीज ह्याही फक्त काहीच अंतरावर बघायला मिळतात. आपले फ्लॅट्स हे एकदम स्पेशियस असून इथे आपल्याला electrical fittings, plumbing fittings, tiles याही एकदम सुंदर आणि ब्रँडेड क्वालिटीच्या प्रोव्हाइड केलेल्या मिळतात. आपण बघू शकता, इथे बेडरूमच्या एंट्रन्सला सुद्धा आपल्याला सुंदर डोअर फ्रेम आणि तोच हेवी क्वालिटीचा डोअर हा बघायला मिळतो. आपली बिल्डिंग ही 5 फ्लोअरची बिल्डिंग असून आपली बिल्डिंग ही 2 रोड कॉर्नर आहे, जेणेकरून आपल्याला दोन साईडने एंट्रन्स बघायला मिळतात. आपल्याला अलॉटेड पार्किंग, पार्किंगमध्ये CCTV, common एरियासाठी सोलार लाईट्स, लिफ्टसाठी बॅटरी बॅकअप हे पण बघायला मिळते. आपण बघू शकता, आपले हॉल, बेडरूम्स, किचन हे किती स्पेशियस आहे. हा आहे आपल्या बिल्डिंगपासून मिळणारा सुंदर व्ह्यू. हा आपला मास्टर बेडरूम असून इथे आपल्याला अटॅच बाल्कनी पण बघायला मिळते. आपण बघू शकता, किती सुंदर अशा टाईल्स आपल्याला बघायला मिळतात. हे आहे आपलं मास्टर बेडरूमला अटॅच लार्ज साईजचा वॉशरूम विथ वेस्टर्न फिटिंग्स. आपली बिल्डिंग ही रेडी पोझिशन असून आता आपल्याकडे शेवटचे काहीच फ्लॅट शिल्लक आहेत. आपल्याला इथे किचन एकदम स्पेशियस बघायला मिळतो, जिथे तुम्ही डायनिंग एरियामध्ये तुमचा डायनिंग टेबल पण ठेवू शकतात. इथे आपल्याला पॅरेलल किचन हे बघायला मिळतात. सोबतच किचनमध्ये अटॅच आपल्याला ड्राय बाल्कनी ही प्रोव्हाइड केलेली आहे. तिथे वॉशिंग मशीन पॉईंट, आवश्यक प्लंबिंग फिटिंग्स हे आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे आपल्याला किचनला ही लार्ज साईजची विंडो प्रोव्हाइड करून मिळते, जेणेकरून आपल्याला व्हेंटिलेशनचा सुद्धा काही त्रास असणार नाही. तर प्रॉपर्टी आवडली असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट आजच प्लॅन करा व लवकरच हे सुंदर घर बुक करा. धन्यवाद.